छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाईपलाईन मधून अनधिकृत नळ कनेक्शन घेणाऱ्या इसमाविरोधात उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर नळ जोडण्या महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्या उपस्थितीत निष्कासित करण्यात आल्यात. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली मागील सुमारे दोन महिन्यांपासून वॉटर वर्कच्या दुरुस्तीसाठी एंडोबोट रोबोट सोबत काम करत आहेत. सदर कोटिक पद्धतीनं काम करत असताना उस्मानपुरा परिसरातील हॉटेल डेरा पंजाबच्या मागील गल्लीमध्ये खड्ड्यामध्ये नवीन एकशे साठ मिलीमीटर एच डी पी ई पाईपलाईनवर आढळलेल्या बेकायदेशीर पाणी कनेक्शनची वैयक्तिकरित्या पाहणी करताना काही अनधिकृत कनेक्शन दिसून आले. यावेळी महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांची घटनास्थळी उपस्थिती होती. महानगरपालिकेच्या पाईपलाईन मधून अनधिकृत नळ कनेक्शन दोन ठिकाणी घेण्यात आल्याचं या ठिकाणी रोबोटिक पद्धतीनं दिसून आलं. अनधिकृत नळ कनेक्शन घेणाऱ्या इसमाविरोधात मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर नळ जोडण्या महानगरपालिका प्रशासक यांच्या उपस्थितीत निष्कासित करण्यात आल्या आहेत. घटनास्थळी कार्यकारी अभियंता फालक, उपअभियंता भामरे, पथक अभियंता रोहित इंगळे, कनिष्ठ अभियंता विक्रांत सावंत, सुमित बोराडे, अक्षय साळवी यांच्यासह लाईनमन मोरे व विशेष अवैध नळ शोध पथक उपस्थित होतं. महानगरपालिकेच्या वतीनं अनधिकृत नळ कनेक्शन विरोधात मोहीम तीव्र करण्यात आली असून अत्याधुनिक रोबोटिक पद्धतीनं पाईपलाईनच्या आतमध्ये कॅमेरा टाकून सदर काम अत्यंत सोयीचं झालंय.